श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा केवड व पृथ्वीराज चव्हाण कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय केवड या आश्रमशाळेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पस्तीसावी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती केवड आश्रमशाळेमध्ये मोठ्या उत्साहात, आनंदी वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक सचिव महारुद्र मामा चव्हाण, संस्थेचे आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण, मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील, विनायक लोखंडे यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन, पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. या कार्यक्रमानिमित्त प्रशालेतील अनेक विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर आपली भाषणे व्यक्त केली. त्यांच्या भाषणातून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी काय केले व आपण त्याचा फायदा कसा उचलला पाहिजे असे अनेक विचार विद्यार्थ्यांच्या भाषणातून ऐकायला मिळाले. संस्थापक सचिव महारुद्र मामा चव्हाण यांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भटक्या विमुक्त जाती जमातीतील मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था केली. प्रत्येक मूलभूत हक्क हे प्रत्येक मुलांना मिळाला पाहिजे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुण आपण आचरणात आणले पाहिजेत. त्यांच्याकडून अनेक गोष्टी ह्या शिकण्यासारख्या आहेत. त्यांनी शिका, संघटित व्हा अशा अनेक गोष्टींचा मूलमंत्र हा त्यांनी दिला. समाजातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये शिक्षणाच्या संधीतून करिअर करून आपले जीवन हे बदलले पाहिजे. आपल्या मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा फायदा हा आपण घेतला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा घाडगे यांनी केले, तर प्रास्ताविक प्रकाश जाधव सर, तर आभार मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील यांनी मानले.